नमस्कार, Uma's Kitchen चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण chicken sixty five recipe ही पाहणार आहोत. मस्त अशी कुरकुरीत chicken sixty five recipe घरच्या साहित्यामध्ये बनवून तयार होणारी, टेस्टी, ज्यूसी आणि क्रिस्पी बनतात. मेन म्हणजे खूप सोपी रेसिपी आहे, कमी वेळात बनवून तयार होते. स्टार्टरमध्ये काय बनवून खायचे हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर या पद्धतीने chicken sixty five recipe तुम्ही नक्की बनवून तयार करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण चिकन हे मॅग्नेट करून घेऊया. अडीचशे ग्रॅम चिकन मी येथे स्वच्छ पाण्याने धुवून दोन वेळा धुतलेले आहे. त्यामध्ये एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच लाल मिरची पावडर, एक चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद, एक मोठा चमचा अद्रक लसूण पेस्ट. अद्रक लसूण पेस्ट तुमच्याजवळ नसेल तर अद्रक आणि आलं हे ठेचून यामध्ये टाकायचे. सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं ठेचून यामध्ये टाकायचं. आता अर्धी वाटी मी कॉर्नफ्लॉवर घेते, दोन चमचे मैदा. मैदा जर नसेल येथे तुम्ही तांदळाचे पीठ देखील घालू शकता. याने खूप छान असे कुरकुरीत हे chicken sixty five होतात. आणि एक चम्मच मी लिंबाचा रस घेते. लिंबाचा रस टाकल्यामुळे चिकनचा हा वास जातो आणि चवही खूप छान येते. आता मी हे सर्व मसाले त्या चिकनला लावून घेते. आता मी त्याच्यावर झाकण ठेवते आणि किमान दहा ते पंधरा मिनटं मी ते मॅग्नेट करून घेते. आता जवळपास वीस मिनटे हे झालेले आहे मॅग्नेट करून ठेवण्यासाठी. त्याच्यावरचे झाकण मी हे काढून ठेवले. chicken sixty five मी ह्या घरच्याच मसाल्यामध्ये अवेलेबल असलेल्या मसाल्यांमध्ये मी बनवत आहे. आता त्यामध्ये फूड कलर मी अर्धा चम्मच, बारका अर्धा चम्मच येथे मी घालून घेतले आणि ते छान असे फूड कलर सर्वत्र मिक्स करून घेते, जेणेकरून आपल्या चिकन सिक्स्टी फाईव्हला रंग हा छान येईल, दिसायला आकर्षक दिसेल. जर तुमच्याकडे फूड कलर हे नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी काही हरकत नाही. फूड कलर हे ऑप्शनल आहे. फूड कलर हा घातला नाही तरी आपली चिकन सिक्स्टी फाईव्हची टेस्ट हे तशीच राहते. मी हाताने सर्व मसाले अजून एकदा मी मिक्स करून घेतले. चिकनला चोळून चोळून हे मसाले मी लावून घेतले.
गॅस चालू करून गॅसवर मी कढई ठेवले. कढईमध्ये तेल हे टाकले. अगोदरच मी हे तेल टाकून घेतलेले होते. तेल हे कडकडीत गरम झालं पाहिजे. तेल हे गरम झालं तर एक एक चिकनचे पीस यामध्ये मी चम्मचने टाकून घेते. डीप फ्राय करण्यासाठी साधारणतः एवढं मी तेल घेतलेले आहे. चिकनचे एक एक पीस यामध्ये मी सोडून घेते आहे. तुम्ही बघू शकता, तुम्ही चम्मचने पण सोडू शकता किंवा हाताने पण एक एक पीस यामध्ये तुम्ही तेलामध्ये टाकू शकता. आता मी गॅस हे मीडियम फ्लेमवरच ठेवलेले आहे, कारण की तेल आपलं हे छान असं गरम झालेलं आहे. तुम्ही तुमच्या कढईच्या प्रमाणानुसार पीस हे तळून घ्या. स्लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला चिकन हे तळून घ्यायचं आहे. चिकन आहे ना मस्तपैकी असं तळून झालेलं आहे. आता मी ते काढून घेते आणि राहिलेले चिकनसुद्धा मी कढईमध्ये टाकते आणि अशाच प्रकारे मी तळून घेते. तर अशाच प्रकारे आपलं chicken 65 किंवा चिकन पकोडा मॅग्नेट झाल्यानंतर पाचच मिनिटात बनवून हे तयार होते. chicken 65 तुम्ही हे कांद्यासोबत, कोबीसोबत वरून लिंबू पिळून हे खाऊ शकता आणि तुमच्या आवडीनुसार टोमॅटो सॉस बरोबर देखील खाऊ शकता. खूप छान लागतो किंवा शेजवान चटणीबरोबर देखील तुम्ही हे खाऊ शकता. मस्त असं कुरकुरीत क्रिस्पी chicken 65 आतपर्यंत हा शिजून बनून तयार झालेला. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा मनापासून आभार. Thank you. असंच भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.